कुकरमध्ये बटाटे शिजाय घातले आणि कणिक मळायला घेतले. तब्येतच बरोबर नाही म्हणून सकाळपासून काय खाल्लंच नाही आणि तापानं तोंडाची चव गेले. म्हटलं छान असं काय तर बनवू म्हणजे खाऊ पण वाटेल. मग काय भावड्याचं लगीन करायचं म्हटलं त्याचं जरा स्वयंपाकाचं प्रॅक्टिस चालू होतं. भावड्या माझा लव्ह मॅरेज करायचं म्हणतोय, पण आई तर बोलल्या चपलाचाच हार घालणार गळ्यात. आता बघू काय करतोय ते. तब्येत खराब असल्यामुळे मूड पण खूप जास्त ऑफ होता, पण ह्या दोघांच्यामुळे पुन्हा हॅप्पी झाला आणि त्यांनी कामामध्ये पण मदत केली. त्यानं पटपट स्वयंपाक पण माझा झाला. फक्त भाजी मला फोडणी द्यायची होती. पुऱ्या तर मस्त झाल्या होत्या. इथे कांदा टमाटा वगैरे कापून घेतला आणि तेलामध्ये जिरं मोहरी टाकून घेतली. नंतर थोडासा कढीपत्ता टाकून कांदा टाकून परतून घेतला चांगला तो पण. आणि कांदा लालसर भाजला की त्याच्यामध्ये थोडीशी अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतली. नंतर थोडीशी हळद आणि किचन किंग मसाला आणि मग कांदा लसूण मसाला टाकून सगळे मसाले मस्त परतून घेतले आणि त्याच्यामध्ये टमाटा टाकून घेतला आणि टोमॅटो मेल्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकून परतून घेतले आणि नंतर शिजवलेला बटाटा टाकून घेतला सगळा त्याच्यात. बटाटा ना चांगला मसाल्यामध्ये परतून घेतला आणि नंतर त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी ओतून घेतलं आणि सगळं मिक्स करून वरून कोथिंबीर.